नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सोळा एप्रिल रोजी होणाऱ्या फुरसुंगी पुणे या ओपनच्या मैदानावर नाशिक रिंगीवर बंदी घालण्यात आलेली आहे आणि का म्हणून बंदी घालली आहे याविषयी एक आपण सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला हे मैदान होणार आहे ते म्हणजे सोळा एप्रिल या दिवशी शंभू महादेवाच्या उत्सवानिमित्त हे मैदान होत आहे आणि या मैदानाचे नाव असणार आहे शंभू महादेव केसरी. यामध्ये बक्षिसे आहेत. प्रथम क्रमांकासाठी एक लाखाचे बक्षीस आहे, एक लाख पंचवीस हजार. तर दुसरे बक्षीस आहे एक लाख एक हजार, तिसरे बक्षीस आहे एक्क्याऐंशी हजार, चौथे आहे एकसष्ट, पाचवे एकावन्न, सहावे एक्केचाळीस, सातवे एकतीस. अशा प्रकारे येथे बक्षिसे असणार आहेत आणि या मैदानावर प्रवेश फी बाराशे रुपये असणार आहे. आणि विशेष म्हणजे या मैदानावर गट पास झालेल्या गाडीला प्रवेश फी ही माघारी देण्यात येणार आहे आणि या मैदानावर क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे. मित्रांनो, फुरसुंगीच्या ग्रामस्थांद्वारे आणि बैलगाडा संघटनेच्या विचाराधीन सर्वांचा विचार घेऊनच नाशिक रिंगीवर या मैदानावर सोळा एप्रिलच्या बंदी घालण्यात आलेली आहे. त्याला कारण म्हणजे नाशिक रिंगी ही वजनाला हलकी असते आणि नाशिक रिंगीवाले इथले नियम पाळत नाही. बक्षिसे त्यांना हवी असतात, परंतु नियम म्हणजे सातारा छकडी वापरण्यास ते तयार नाहीत आणि म्हणूनच सातारा पुणे या भागामध्ये या सातारा छकडीवरच बैलांना पळावे लागणार आहे. बैलांना कोणत्याही प्रकारची बंदी नाही, परंतु येथे या मैदानावर आलेल्या बैलाला सातारा छकडीवरच आपली स्पर्धा करायची आहे. येथे बैलावर बंदी नाही, परंतु सातारा छकडी हीवर बंदी घालण्यात आलेली आहे. कारणही तसेच आहे. सातारा छकडीचे वजन हे अतिशय कमी असते आणि त्यामुळे बैलावर वजन हे अजिबातच नसते. बैल हा खुल्ला धावत असतो. तसे सातारा छकडीवर बैलांवर वजन येत असते. फक्त वजन जास्त करून बैलांवर या सातारा छकडीचे असते आणि नाशिक रिंगीचे वजन हे बैलांच्या खांद्यावर अजिबात नसते. त्यामुळे बैल हे वेगाने धावण्यास मदत होते आणि हे बैल जिंकतात सुद्धा. परंतु आपण पाहिलेच असेल, बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा सुद्धा या रिंगीमध्ये धावत असतो आणि आता येथे सातारा छकडीवर सुद्धा तो धावतो, त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. तसेच आपण दोरलीवाल्यांचा हरण्या हा सुद्धा नाशिकचा आहे, तो सुद्धा सातारा छकडीमध्ये धावत होता आणि इकडे आल्यानंतर आता तो सातारा छकडीत धावत आहे. तर मित्रांनो, या बैलांना कोणताही त्रास होत नाही, परंतु जे काही नाशिकवरून येणारे बैल आहेत ते सातारा छकडी वापरण्यास तयार नाहीत, म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.